नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापुरात गेली चौतीस वर्षाची परंपरा जपत गणेशोत्सव साजरा करणारे नागेश्वर तरुण मंडळ. स्वातंत्र्यसैनिक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी इंग्रजांच्या विरोधात लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि परस्पर बंधुभाव वाढवण्यासाठी पुण्यात गणेशोत्सव सुरू केला. संपूर्ण महाराष्ट्रात धार्मिक सलोखा आणि एकात्मतेची अनेक उदाहरणे असल्याने गणेशोत्सवातील सामुदायिक उत्सवांचा उत्साह कायम आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील प्रमुख सणापैकी एक सण आहे. या निमित्ताने सार्वजनिक मंडळे दहा दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम व स्पर्धांचे आयोजन करतात. नवीन गणेश मंडळातील हिंदू आणि मुस्लिम समाजातील तरुण मोठ्या संख्येने एकत्र येऊन प्रबोधन कार्य करतात आणि विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहाने पूर्ण करतात. त्याचाच एक भाग म्हणून एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झालेल्या नागेश्वर तरुण मंडळाने गेली तेहतीस वर्षे गणेशोत्सवाची परंपरा कायम पुढे तशीच ठेवली आहे. यंदा चौतीसाव्या वर्षात नागेश्वर तरुण मंडळाचे पदार्पण झाले असून संस्थापक अध्यक्ष अंबादास गायकवाड यांनी माहिती दिली आहे. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सुनील उर्फ गब्बर जाधव, ज्ञानेश्वर जाधव, बालाजी जाधव, अनिल जाधव, गणेश जाधव, आर डी जाधव, परशुराम जाधव, रमेश मामा जाधव, चेतन घोडके, नरेंद्र मित्रे, लता शिंदे, सुरेश सोनवणे, नागेश्वर तरुण मंडळाचे उत्सवाध्यक्ष ग्लोरिया अँथोनी, अनिल जाधव, सतीश गायकवाड, महेश कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते श्री गणेशाची पूजा करण्यात आली. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.